नमस्कार दिव्यांग बांधवांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता दिव्यांग बांधवांना बिझनेस करण्यासाठी 3.5 लाखापर्यंत अनुदान देण्यात येणार आहे. आता तुम्ही बघू शकता काय आहे अनुदान. तर तुम्ही पुढीलप्रमाणे पोर्टलवर बघू शकता की ऑनलाईन नोंदणी दिनांक 22 जानेवारी 2025 ते 6 फेब्रुवारी 2025 सायंकाळी 6 वाजतापर्यंत सुरू राहणार आहे. योजनेचे लाभासाठी सन 2023-24 वार्षिक नोंदणी केलेले पण लाभ न मिळालेल्या दिव्यांग व्यक्तींना अर्ज 2024-25साठी वर्ग करण्यात आलेले आहे. म्हणून त्या अर्जदारांना नव्याने अर्ज सादर करण्याची आवश्यकता नाही. त्या दिव्यांग बांधवांना या योजनेत लाभ मिळणार आहे. तुम्ही पुढीलप्रमाणे बघू शकता, दिव्यांग बांधवांसाठी ही सगळ्यात मोठी अपॉर्च्युनिटी आलेली आहे की त्यांना 3.5 लाखापर्यंत अनुदान मिळणार आहे व तुम्ही ई ग्रीन रिक्षा, सोलर पॅनलवर चालणारी रिक्षा घेऊ शकता व त्यानंतर तुम्ही छोटं मोठं बिझनेस करू शकता. मित्रांनो, तुम्ही 40%पेक्षा जास्त अपंग असाल तरच या योजनेमध्ये तुम्हाला लाभ मिळणार आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता पुढीलप्रमाणे तुम्हाला वेबसाईटवर स्क्रीनवर दिसत आहे कशी वेबसाईट आहे. तुम्ही रजिस्टर करण्यासाठी वेबसाईटवर दिलेले यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असे फॉर्म येईल. त्यानंतर नोंदणी करा, अर्ज मागोवा घ्या किंवा नोंदणी फॉर्म भरण्यासाठी सूचना, लाभार्थीची यादी पहा, अशा चार प्रकारच्या नोंदणी आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे 2023-24ला किती फॉर्म प्राप्त झाले होते व 2024-25ला यावर्षी 524 फॉर्म इथे भरण्यात आलेले आहे. मित्रांनो, या बघू शकता तुम्ही या सूचनेमध्ये तुम्हाला इथे सूचना देण्यात आलेली आहे. या सूचनेमध्ये व्यवस्थित तुम्ही वाचू शकता की काय आहे. तर त्या वेबसाईटमध्ये तुम्ही बघू शकता इथे मोफत उपलब्ध करून देण्यात आले येणार आहे रिक्षा तुम्हाला मोफत निर्णय. तुम्ही बघू शकता GR ही सुद्धा आलेला आहे. GR तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर जाऊन पाहू शकता व तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. या पिवळ्यामध्ये ज्या ज्या पद्धतीने तुम्हाला सगळी माहिती व्यवस्थित दिलेली आहे, तुम्हाला कशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे, तुम्हाला काय काय डॉक्युमेंट लागतील, ह्या व्हिडिओमध्ये सगळी माहिती तुम्हाला देण्यात आलेली आहे. म्हणून मित्रांनो, कोणीही घाबरू नका बांधवांनो. त्यानंतर तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे तुम्हाला रिक्षा मिळणार आहे. तर या रिक्षेचे चित्र पुढीलप्रमाणे तुम्हाला दिसत असतील, तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या. हे बघा, अशाप्रमाणे मॉडिफाईड रिक्षा तुम्हाला मिळणार आहे. तुमचे बिझनेसचं तुम्ही जसं नाव टाकणार आहे त्या प्रकारे तुम्हाला रिक्षा गव्हर्नमेंट थ्रू पैसे देऊन तुमच्या हातात द्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता खालीलप्रमाणे सगळे माहिती इथे दिलेली आहे. मित्रांनो, आता बघूया पुढीलप्रमाणे आपण फॉर्म कसं भरणार, म्हणजे या योजनेची नोंदणी कसं करणार. तर मित्रांनो, इथे GR ही दिलेले आहे. 2011पासून ही दिव्यांगांसाठी ही योजना लागू असते. म्हणून मित्रांनो, यामध्ये कोणतेही घाबरण्याचा विषय नाही आणि फेक अजिबात नाही. मित्रांनो, कोणत्या कोणत्या व्यक्तींना वाटत असतं की ही योजना फेक आहे, पण मित्रांनो, ही योजना फेक नाही. चला तर आता पुढीलप्रमाणे आपण जाणून घेऊया कशा पद्धतीने आपल्याला फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट काय असणार आहे. तर मित्रांनो, आधार कार्ड हा कंपल्सरी डॉक्युमेंट तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. त्याला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमचं बँक अकाउंट असणे आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्ही 18 वर्षाच्या पुढील वर्ष तुम्हाला झाले असेल तरच तुम्ही ह्या योजनेसाठी अप्लाय करू शकता. त्यानंतरच तुम्हाला हे फॉर्म भरता येईल. त्यानंतर पुढीलप्रमाणे तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुम्हाला मी आता फॉर्म भरण्याची स्टेप सांगणार आहे. नोंदणी फॉर्म अशा प्रकारे ओपन होऊन जाईल मित्रांनो. त्यानंतर बघू शकता स्टेप्स 1मध्ये व्यक्तिगत माहिती द्यायची आहे. म्हणजे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, नंतर आधार क्रमांक टाकायचा आहे, त्यानंतर तुमच्या UID क्रमांक म्हणजे तुमच्याकडे जे सर्टिफिकेट असेल त्यावरती एक ID असते, ती ID तुम्हाला तिथे टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला कंपल्सरी ईमेल टाकायचं आहे आणि ईमेल ID password तुमच्याकडे व्यवस्थित ठेवा मित्रांनो. त्यानंतर तुम्ही बघू शकता व्यक्तिगत माहिती, लाभार्थीचे नाव टाकायचे आहे मित्रांनो. त्यानंतर त्याचे वडिलाचे नाव, त्यानंतर त्याचे आडनाव, आईचे पहिले नाव, आईचे पतीचे नाव हे व्यवस्थित फिल करा. आईचे आडनाव, जन्मतारीख निवडा. तुम्हाला इथे एकही रुपये लागणार नाही मित्रांनो. 25/4/1990 इथे तुम्ही व्यवस्थित तुमची जन्मतारीख टाका. तुम्ही किती वर्षाचे आहात ते व्यवस्थित फिल करा. तुम्ही स्त्री आहे पुरुष आहे हे व्यवस्थित फिल करायला विसरू नका. रक्तगटही व्यवस्थित चेक करूनच टाका मित्रांनो. त्यानंतर तुम्ही बघू शकता प्रथम प्राधान्य हे जातीवर आधारित आहे. त्यानंतर ज्याचे अनुसूचित जाती असेल, अनुसूचित जमाती असेल, विमुक्त जाती असेल, भटक्या जमाती असेल, भटक्या जमाती क असेल, भटक्या जमाती ड असेल किंवा इतर मागासवर्गीय असेल. पण मित्रांनो, तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल, प्रमाणपत्र असेल तरच तुम्ही इथे अपलोड करा ना, अन्यथा तुम्ही सर्वसाधारण म्हणू शकता. नंतर वाहनचे प्रकार, तुम्हाला इथे कोणत्या प्रकारच्या गाडीसाठी आवेदन करायचं आहे इथे ऑप्शन येऊन जाईल मित्रांनो. त्यानंतर तुमची वैवाहिक स्थिती टाकणे अनिवार्य आहे. त्यानंतर बघू शकता वैवाहिक असल्यास तुमच्या पतीचे संपूर्ण नाव तुम्हाला इथे टाकायचे आहे किंवा लाभार्थी पालकाचे सहाय्यकाचे नाव तुम्ही इथे टाकू शकता. लाभार्थी पालकाचे सहाय्यकाचे मोबाईल नंबर पण टाकणं आवश्यक आहे. लाभार्थीचे नाते, तुमचे काय नातं आहे ते व्यवस्थित ते फ्लिप करू शकता. तुमची शैक्षणिक पात्रता काय आहे, तर आता तुमची शैक्षणिक पात्रता जे असेल ते तुम्ही व्यवस्थितपणे ते फ्लिप करा. तुमचा डिप्लोमा असेल, पदवी असेल किंवा अशिक्षित असाल तर अशिक्षितही क्लिक करायला अजिबात विसरू नका. प्राथमिक शिक्षण झालं असेल तर प्राथमिकही तुम्ही लिहू शकता. त्यानंतर तुमची दुसरी स्टेप्स अजून पुढे बाकी आहे, पण तुम्ही इथे व्यवस्थित बघू शकता. निवासाचे तपशील व्यवस्थित वाचा. निवासाचे तपशील ही सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे टाकल्यावरच तुमची योग्य असे तुम्हाला पैसे येणार आहे. ते पिनकोडवर तुम्हाला व्यवस्थित फिल करायचं आहे. तुम्ही महाराष्ट्राचे असाल तर होय म्हणा. त्यानंतर अधिक प्रमाण आपला अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमोसिल अपलोड करायला अजिबात विसरू नका. त्यानंतर तुमचं राज्य महाराष्ट्र करा. त्यानंतर तुमचा विभाग असेल, जसं नाशिक विभाग, नागपूर विभाग, पुणे विभाग असतं, तसं तुमचा विभाग निवडा. त्यानंतर तुमचा जिल्हा, तुमचा तालुका, नंतर तुमचं गाव आणि तुमचा कायमस्वरूपीचा पत्ता हे व्यवस्थित फिल करा. त्यानंतर पत्ता पुरावा अपलोड करा. त्यानंतर तुम्ही त्या जागेवर आधार कार्ड फोटो अपलोड करू शकता. मित्रांनो, त्यानंतर दिव्यांगांची माहिती द्यायची आहे तुम्हाला. दिव्यांगाची माहिती देण्यासाठी तुम्हाला माहिती जाते, दिव्यांग सर्टिफिकेट इथे अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुमचे दिव्यांग हे कायमस्वरूपी असेल तर कायमस्वरूपी करू शकता, तात्पुरता असेल तर तात्पुरता. तुम्ही किती टक्के दिव्यांग आहात ते व्यवस्थित फिल करा. चुकीचे टाकल्यावर तुमचं फॉर्म रद्द होऊ शकतं. त्यानंतर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे तुम्ही दिव्यांग आहात ते व्यवस्थित इथे क्लिक करू शकता. त्यानंतर तुम्ही जन्मजात दिव्यांग असाल तर होय म्हणा. दिव्यांग क्षेत्र म्हणजे तुम्ही कोणत्या भागावर दिव्यांग असाल ते व्यवस्थित टाका. नंतर तुमच्याकडून तुमची रोजगाराची सध्याची स्थिती विचारणार. मित्रांनो, तुम्ही बेरोजगार टाका, तुम्ही सरकारी कर्मचारी नाही म्हणून तुम्ही नाही टाका. दारिद्र्य रेषेखालील असाल तर दारिद्र्य रेषेखालील टाका, नाही अन्यथा लागू नाही असं तुम्ही टाकू शकता. लाभार्थीचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असलेल्यांचे फॉर्म इथे रद्द करण्यात येणार आहे, तर तुम्ही व्यवस्थित माहिती टाका. स्टेप्स बघू शकता. पुढे गेल्यानंतर ओळख आणि बँक तपशील व्यवस्थितपणे तुम्हाला टाकायचे आहे. आता ओळख प्रमाणपत्रामध्ये आपण आधार कार्ड देऊ, त्यानंतर त्याचा फोटो अपलोड करू. ओळखपत्र क्रमांक म्हणजे आधार क्रमांक आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर आधार क्रमांक व्यवस्थित फिल करून घ्या, व्यवस्थित पाहून घ्या. त्यानंतर बघू शकता लाभार्थ्याची बँक तपशील व्यवस्थित पाहून घ्या. तुमचं खातेदाराचे नाव, खाते क्रमांक, बँकेचे नाव, IFSC code, त्यानंतर शाखेचे नाव, शाखा कोड, बँक पासबुकचे पहिले पेज तुम्हाला इथे अपलोड करायला म्हटलेलं आहे. व्यवस्थितपणे दोन ठिकाणी तुम्हाला बँक पासबुकचे पान पेजेस अपलोड करायचे आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता तुम्हाला कशा प्रकारे कोणता व्यवसाय करायचा आहे, तर इथे व्यवस्थित तुम्ही बघू शकता खाद्यपदार्थ विक्री किंवा अन्य व्यवसाय किंवा स्वतंत्र व्यवसाय, किरकोळ व्यापार, वाहतूक व्यवसाय. तर तुम्ही वाहतूक व्यवसायावर क्लिक करायला अजिबात विसरू नका. त्यानंतर तुम्हाला इथे घोषणापत्र आणि योजनेचे काही अटी आहे. तर अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचाच रहिवासी असावा. अर्जदार दिव्यांग प्रमाणपत्र किमान 40% तसेच जिल्हा शल्य चिकित्सालय सक्षम प्राधिकरण यांनी प्रमाणित केलेले प्रमाणपत्र धारक असावा. अर्जदार 18 ते 55 वर्ष वयोगटातील असावा.
दिव्यांग अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा नसावे. त्यानंतर तुम्ही ही माहिती व्यवस्थित वाचून घ्या मित्रांनो. याच्यामध्ये तुम्ही बसत असाल तरच फॉर्म भरा, अन्यथा तुमचं फॉर्म भरल्यानंतर रद्द होऊन जाईल. अटी शर्यती मान्य करा असं इथे ऑप्शन येईल. तुम्हाला अटी शर्यती मान्य करायची आहे. तुम्ही सगळ्यात महत्त्वाची खालची दोन व्यवस्थित वाचून घ्या. अर्जदार शासकीय, निमशासकीय मंडळे, महामंडळामध्ये कोणत्याही कर्मचारी नसावा. या योजनेचा अर्ज करण्यासाठी अर्जदार हा महाराष्ट्राचा असावा. त्यानंतर तुम्ही अटी शर्यती ओके केल्या, पुढे केल्यानंतर तुम्हाला तुमच्या नंबरवर OTP येईल. या पद्धतीने OTP येईल. ती OTP नोंदणी फॉर्मवर तुम्हाला इथे टाकून घ्यायची आहे. ती OTP टाकल्यानंतर पुढीलप्रमाणे तुम्ही बघू शकता, योजनेचे सर्व आवश्यक कागदपत्रे व माहिती परिपूर्ण असेल तर आपला फॉर्म सबमिट होईल याची खात्री करावी. फॉर्म सबमिट झाल्यानंतर आपण नोंदणी केलेली मोबाईल क्रमांक तसेच आपण दिलेले ईमेल पत्त्यावर आपला रजिस्ट्रेशन नंबर पाठवण्यात येईल. भविष्यात आपल्या अर्जाची परिस्थिती तपासण्यासाठी तुम्ही रजिस्ट्रेशन नंबरचा वापर करू शकतात असं तुम्हाला इंस्ट्रक्शन इथे दिलेले आहे. नोंदणी फॉर्म यानंतर नोंदणी यशस्वी झाली असा एक मेसेज तुम्हाला येईल. त्या नंबर तुम्ही नंबर व तुमचा अर्ज क्रमांक इथे स्क्रीनशॉट मारून घ्या किंवा तुम्ही झेरॉक्सवर जाऊन एक झेरॉक्स प्रिंट काढून घ्या. फॉर्म सबमिट झाल्यानंतर आपण प्रमाण नोंदणी केलेला मोबाईल क्रमांक रजिस्ट्रेशन नंबर पाठविण्यात येईल. त्या नंबरवर तुमचं फॉर्म रजिस्ट्रेशन पाठवण्यात येईल. या पद्धतीने तो मेसेज येत असतो. MSFDC हे बघू शकता, व्यवस्थित सक्सेसफुली असं तुम्हाला मेसेज येणार आहे. मेसेज पॉज करून तुम्ही पाहू शकता. फॉर्म सबमिट झाल्यानंतर आपण नोंदणी केलेली ईमेलवर अशा पद्धतीने रजिस्ट्रेशन नंबर पाठवण्यात येईल. ही ईमेलवरचं मेसेज बघू शकता, खालीलप्रमाणे अशा पद्धतीने असतं, तुम्ही इथे बघू शकता. अर्ज मागोवा घेण्यासाठी तुम्ही या ईमेलवर जाऊन तुम्ही OTP स्थिती बघून अर्जाची स्थिती ट्रॅक करू शकता. अर्जाची स्थिती ट्रॅक करण्यासाठी तुम्ही इथे बघू शकता, तुमचा अर्ज क्रमांक, मोबाईल नंबर टाका व OTP पाठवा. OTP टाकल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इथे अर्ज आणि प्रलंबित, अर्ज नकार या सगळ्या माहितीची स्थिती अशी येऊन जाईल. OTP टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता, तुम्हाला 60 सेकंदाचा मिळेल. त्यानंतर बघा, अशा पद्धतीने अर्जाची स्थिती ट्रॅक करा. अशा पद्धतीने तुमच्यासमोर अर्ज येऊन जाईल. व्यवस्थित वाचून घ्या. फॉर्म सबमिट आहे, असबमिट आहे किंवा कुठे अडकला असेल तर हे PDF download करून घ्या. डाउनलोड करायला अजिबात विसरू नका. त्यानंतर व्यवस्थित सगळी माहिती पाहून घ्या. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका व नवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.